हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत चटणीची रेसिपी. तर ही चटणी आहे बहुगुणी चटणी, एकदम पौष्टिक. तर ही चटणी आहे कढीपत्त्यापासून बनलेली आणि याच्यामध्ये आपण आलसी, त्यानंतर तीळ, शेंगदाणे टाकणार आहोत. तर एकदम पौष्टिक अशी चटणी बनणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ नक्कीच बघा आणि बरेच दिवस टिकते ही चटणी, महिना 2 महिने तर नक्कीच टिकते. तर कढीपत्ता घेतला आहे, एकदम छान असा झाडाचा तोडलेला कढीपत्ता आहे बघा, हा कवळा कवळा आहे मस्त. त्याला स्वच्छ धुवून घेतले मी आणि चांगलं कोरडं करून घेतलेलं आहे. तर सगळ्यात आधी धुवून त्याला कोरडं करून घ्या आणि तव्यावर त्याला टाकून आपण व्यवस्थित एकदम क्रंची असं करून घेणार आहोत. तुम्ही गॅस जर फुल करून केलं तर तो एकदम काळा पडेल, तर गॅस एकदम कमी स्लो ठेवा किंवा असा मीडियम करा आणि एकदम कुरकुरीत असा आवाज येईल असा कढीपत्ता झाला पाहिजे. तर बघू शकता एकदम छान असा झाला आहे कडक. आता थोडंसं हलकंसं तेल टाकून त्याला परत परतून परतून घेऊया, म्हणजे अजून त्याचा सुगंध छान येईल आणि असा क्रंची बनेल. म्हणजे आपण हातात घेतलं की असा त्याचा बुगा होईल. तर सुगंध तर एकदम छान येतच आहे, एकदम कुरकुरीत झालेला आहे. आता कढीपत्त्याला आपण काढून घेऊया आणि त्याला थंड होऊ देऊया. तर बघू शकताय तुम्ही, जवस घेतली आहे मी. तर जवसाला एकदम छान भाजून घ्यायचे, ती लगेच भाजल्या जाते. त्याच्यानंतर शेंगदाणे घ्यायचे थोडेसे, शेंगदाण्याला पण छान भाजून घ्यायचे आणि त्यानंतर थोडंसं डाळवं घेतलेलं आहे बघा, तर डाळवं पण व्यवस्थित भाजून घ्यायचे. आणि आता तेल टाकूया थोडंसं आणि त्यामध्ये टाकणार आहोत लसण, त्यानंतर जिरे, थोडंसं धने, एकदम कमी घ्यायचे धने जिरे आणि आता तीळ टाकून घेणार आहोत. तर व्यवस्थित हे सगळं भाजून झालं की आपण याला काढून घेणार आहोत. आता खोबरं पण घेतलंय, खोबरं पण थोडंसं घ्यायचं आहे, ते पण भाजून घ्यायचं आहे. सगळं थोडं थोडं वेगळं भाजून घेतलं की म्हणजे ते भाजल्या जातं, एकत्र भाजलं की भाजल्या नाही जात, म्हणून सगळं वेगवेगळं भाजून घेतलं आहे बघा. आणि थोडंसं त्याच्यात लाल तिखट घेतलं आहे, त्यानंतर हळद घेतली आहे आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. आता मिक्सर जारमध्ये टाकून याला थोडंसं दरदरा असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. बघू शकताय तुम्ही, एकदम भरपूर साहित्य भरून एकदम बहुगुणी अशी आपली चटणी रेडी होणार आहे आणि बरेच दिवस खराब पण नाही होत आणि लहान मुलांना पण देण्यासाठी छान आहे. आणि कढीपत्त्यानं केस गळणं थांबतं. त्यानंतर जवस जी आहे ती पण एकदम केसांसाठी खूप पौष्टिक आहे. तर नक्कीच ही चटणी तुम्ही करून बघा. तर बघा आता सर्व थंड झाल्याच्यानंतर वाटायचं आहे आपल्याला, गरम असताना वाटायचं नाही आहे. आणि कढीपत्ता पण एकदम थंड झाल्याच्यानंतर तो असा क्रंची होणार आणि गरम वाटलं की नंतर लगेच तो असा पाणी बी सुटतं आणि चिकट पण होतं, त्यामुळं गरम नाही वाटायचं आहे. आता वाटून घेतला आहे मी, थोडासा जाडसरच घेतला आहे आणि खूप कमी तेल घ्यायचं आहे आणि परत तेलामध्ये एकदा थोडंसं आपण याला भाजून घ्यायचं आहे, म्हणजे अजिबात खराब नाही होणार, कारण लसण पण आहे त्याच्यामध्ये ना, तर थोडंसं सुगंध पण छान येणार आणि टेस्टला पण छान होणार. त्यामुळे तेल टाकून थोडंसं अजून भाजून घ्यायचं आहे आणि असा क्रंची होणार. तर कढीपत्त्याची चटणी आपली झालेली आहे बघा. तर ही वरण भात, बाजूला थोडीशी चटणी किंवा भाजीला काही नसलं तर पोळीसोबत आपण थोडंसं त्याच्यावर तूप किंवा तेल टाकून खाल्लं तरी पण खूप छान लागते. तर नक्कीच करून बघा. झाली आहे आपली चटणी आणि थंड झाल्याच्यानंतर एखाद्या काचेच्या भरणीमध्ये किंवा एखाद्या डब्यामध्ये तुम्ही भरून ठेवा, महिने महिने टिकणारी एकदम छान अशी बहुगुणी आपली चटणी रेडी झालेली आहे. तर रेसिपी जर आवडली तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. परत भेटू एक नवीन रेसिपीसोबत.